हे बघा, ही आहे आपली गाभोळीची भाजी आहे. तर आपल्याला ती अशी न निवडताना एका सुपामध्ये घेतलेली आहे आणि ती अशी पसरवायची आणि त्याला असं हाताने असं चोळायची. बघा दाणे पडतायत, हे बघा दाणे पडतायत. आणि याची भाजी आपल्याला बनवायची, ह्या गाभोळीची भाजी आपल्याला बनवायची, व्हेज गाभोळी आहे ती. ही अशी म्हणजे सोप्या पद्धतीने शॉर्टकटनी, हे प्रत्येक हे आपण निवडू शकत नाही, त्याला खूप टाईम लागेल, म्हणून एका सुपामध्ये घेऊन ती अशी पसरवून त्याचं हे पूर्ण दाणे काढून टाकायचे. हे अशी चोळायची याला अशी, आणि हे दाणे आहेत ना ते वेगळे ताटामध्ये हे असे काढून घ्यायचे, हे असे, हे बघा. आणि याची भाजी आपण आता बनवणार आहेत गाभोळीची, व्हेज गाभोळी. हे बघा, दाणे पडल्यानंतर त्याच्यामध्ये ज्या काड्या कुड्या आहेत त्या या अशा प्रकारे, या अशा काड्या असतात ना, त्या काढून टाकायच्या आणि मग ती भाजी आपण बनवायला सुरुवात करूया. गाभोळीची भाजी आपण पहिल्यांदा आता उकळून घेणार आहोत गरम पाण्यामध्ये. एक उकळी आली की गॅस बंद करून घ्यायचा आणि मग भाजी करायला सुरुवात करायची. आणि त्यासाठी मी काय काय साहित्य वापरले तर लसूण घेतले, मिरच्या घेतल्यात हिरव्या, खोबरं घेतले आणि जिरं घेतले. हे आपण वाटण करून घेणार आहोत. तर आता मी ते गॅसवर ठेवणार आहे आणि त्याला मस्तपैकी अशी उकळी देऊन घेणार आहे. एक उकळी आली की गॅस बंद करून टाकायचा. थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकायचं त्याच्यात. भाजी उकडून झालेली आहे. आता मी ती एका चाळणीमध्ये काढून घेते आणि त्याच्यातलं सगळं पाणी निघून गेलं पाहिजे. अशी बारीक झाऱ्याच्या याच्यामध्ये काढायची ती. कांदा टाकून घेतलेला आहे, कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकायचा, चांगला लाल होईपर्यंत परतून घ्या. थोडी मोहरी, थोडी जिरं, थोडा कढीपत्ता कांद्यामध्ये. कांदा चांगला परतून घ्यायचा. थोडं टोमॅटो टाकले, चांगलं परतून घ्यायचं. हळद टाकायची. कांदा चांगला लाल झालेला आहे. आता त्याच्यामध्ये वाटण टाकून घ्यायचं आहे. खोबरं, लसूण हे वाटून घेतलेलं आहे, ते आता त्याच्यात टाकून घेते मी. चांगलं परतून घ्यायचं.
त्याच्यात थोडंसं लाल तिखट टाकायचं आणि हळद टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं. त्याच्यात आता ही भाजी मिक्स करायची आणि हलवून घ्यायची. व्यवस्थित. थोडी वरून कोथिंबीर टाकायची. आपली व्हेज घोळीची भाजी रेडी आहे. गाभोळीची भाजी आपली रेडी आहे. तर आपल्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.